राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचा सावली तालुका कार्यकारिणीचा विस्तार. राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचा सावली तालुका कार्यकारिणीचा विस्तार. राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ भारत हा देशभर कार्यरत असून जिल्ह्यातील विविध तालुक्यांमध्ये संघटन विस्ताराचं कार्य सुरू आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील सावली तालुक्यात गेल्या महिन्यात संघाची तालुका कार्यकारिणी गठीत करण्यात आली होती. त्याच अनुषंगानं दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुभेदार रामजी आंबेडकर वाचनालय, सावली इथं कार्यकारिणीचा विस्तार करण्यात आला. या प्रसंगी संघाचे राष्ट्रीय संघटक माननीय निलेश ठाकरे, विदर्भ उपाध्यक्ष माननीय प्रणीत भगत, जिल्हा उपाध्यक्ष सचिन सातपुते तसेच जिल्हा सहसचिव वाहणे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी निलेश ठाकरे यांनी संघाचे कार्यपद्धती, उद्दिष्टे आणि पत्रकारांनी पारदर्शकतेनं कार्य करण्याचे महत्त्व यावर सविस्तर मार्गदर्शन केले. तर प्रणीत भगत यांनी पुरोगामी विचारांचे पत्रकार संघात सहभागी व्हावेत असं आवाहन केले. या कार्यक्रमात तालुका कार्यकारिणीचा विस्तार करून नवे पदाधिकारी निवडण्यात आले. सावली तालुका अध्यक्षपदी प्रमोद डोहणे, उपाध्यक्षपदी राजेंद्र गड्डमवार, सचिवपदी राहुल उदिरवाडे, सहसचिवपदी नितीन कस्तुरे, सल्लागारपदी सुरेश सोमकुवर, संघटक प्रमुखपदी गिरजा शंकर दुधे, कोषाध्यक्षपदी राजू राऊत तर उपकोषाध्यक्षपदी राजू सोनुले यांची निवड करण्यात आली. सदस्य म्हणून भास्कर मेश्राम, कैलास बारसागडे, जितेंद्र उदिरवाडे, परेश तावडे आणि उल्हास डोंगरे यांचा समावेश करण्यात आला. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन राजू राऊत यांनी केले. सावली येथून टाइम्स ऑफ तालुका प्रतिनिधी यांचा रिपोर्ट.